राम राम शेतकरी मित्रांनो, पाहुयात मुंबई, चेन्नई, बेंगलोर व दिल्ली आझादपूर मंडी येथील आजचे म्हणजे दिनांक एक एप्रिल दोन हजार पंचवीसचे कांदा बाजार भाव. चला तर मित्रांनो, जाणून घेऊयात आज या मार्केटमध्ये कांदा भावाची आवकेची परिस्थिती नेमकी कशी होती, मागील बाजाराच्या तुलनेमध्ये कांद्याच्या भावामध्ये आज काय बदल झाले आहेत याची सविस्तर माहिती अगदी थोडक्यात आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यासाठी मित्रांनो आपल्याला व्हिडिओ संपूर्ण पाहायचा आहे. तर मित्रांनो, सुरुवात आपण करूयात मुंबई येथून. मुंबई येथे एकशे तेवीस गाड्यांची आवक झाली होती. गोळा साईज कांदे एक हजार पाचशे रुपयापासून एक हजार सातशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. तर रिटेल ॲव्हरेज कांदे एक हजार चारशे ते एक हजार सहाशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. गोल्टी गोल्डा नऊशे ते एक हजार तीनशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. चोपडा गोळा माल एक हजार ते एक हजार दोनशे रुपये क्विंटलपर्यंत आज मुंबई येथे विकला आहे. तर सफेद कांदा एक हजार रुपयापासून एक हजार पाचशे रुपये क्विंटलपर्यंत आज मुंबई येथे विकला आहे. तर मित्रांनो, मुंबई येथे मागील बाजाराच्या तुलनेमध्ये कांद्याचे भाव आज स्थिर पाहण्यास मिळाले आहेत. तर बेंगलोर येथे आज बेचाळीस हजार सहाशे एकाहत्तर गोण्यांची आवक आली होती. ओव्हर साईज कांदे दोन हजार शंभर रुपये क्विंटलपर्यंत विकले. तर बिग साईज कांदे एक हजार नऊशे दोन हजार रुपये क्विंटलपर्यंत विकले. मोकल साईज कांदे एक हजार सातशे ते एक हजार नऊशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. मीडियम कांदे एक हजार सहाशे ते एक हजार सातशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. तर निपाणी येथील माल एक हजार पाचशे दोन हजार शंभर रुपये क्विंटलपर्यंत विकला. नगर येथील माल एक हजार चारशे दोन हजार रुपये क्विंटलपर्यंत विकला. बिजापूरचा माल एक हजार दोनशे ते एक हजार आठशे रुपये क्विंटलपर्यंत विकला. दुर्गचा माल सहाशे ते एक हजार सहाशे रुपये क्विंटलपर्यंत आज बेंगलोर येथे विकला आहे. तर दिल्ली येथील आझादपूर मंडी येथे विक्रीसाठी टोटल एकशे चार गाड्या होत्या. दिल्ली येथील आझादपूर मंडी येथे आज कांद्याचे बाजारभाव हे एक हजार रुपयापासून दोन हजार रुपये क्विंटलपर्यंत साईजनुसार कांद्याचे भाव आज दिल्ली येथे निघालेले आहेत. विक्री कमजोर आहे असा मेसेज दिल्ली येथून आहे. तर चेन्नई येथे आज चाळीस गाड्यांची आवक आली होती. मीडियम कांदे चेन्नई येथे एक हजार सातशे ते एक हजार नऊशे रुपये क्विंटलपर्यंत विकलेला आहे. तर जास्तीत जास्त दोन हजार शंभर ते दोन हजार दोनशे रुपये क्विंटलपर्यंत महाराष्ट्रातील कांद्याला आज चेन्नई येथे बाजारभाव निघालेला आहे. चेन्नई येथे महाराष्ट्रातील कांद्याच्या भावामध्ये मागील बाजाराच्या तुलनेमध्ये किलो मागे दोन रुपयांची सुधारणा बाजारभावामध्ये आज झालेली आहे. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.